आज आपण राजस्थानची फेमस दाल बाटी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी परफेक्ट दाल बाटी आपली तयार झाली, जशी पारंपरिक पद्धतीने बनवली जाते अगदी परफेक्ट तशी आज आपण घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायचं ते बघणार आहोत. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी चविष्ट अशी आपली बाटीही तयार झाली. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. बाटी बनवण्यासाठी लागणारं जे कणिक असतं ते सर्वात आधी आपण मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक परात घेतली, त्यामध्ये आपल्याला कितपत बाट्या बनवायचे त्यानुसार आपण इथे आपलं नेहमीचं रेग्युलर गव्हाचं पीठ घेऊन घ्यायचं. इथं तीन वाटी गव्हाचं पीठ घेतले. त्यानंतर याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे मक्कीचं पीठ घालते. जर आपल्याकडे मक्कीचं पीठ नसेल तर इथे मी अगदी थोडासा रवा देखील तुम्हाला घालून दाखवते. जर आपल्याकडे मक्की पीठ नसेल तर त्या जागेवरती आपण अर्धा वाटी रवा हा घाला. कितपत आपलं पीठ हे जाड आणि बारीक आहे त्यानुसार आपण रव्याचा वापर करून घ्या. कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ आणि तीन वाटी गव्हाच्या पिठासाठी इथं अर्धा चमचा मी बेकिंग सोडा किंवा आपला नेहमीचा खाण्याचा सोडा, कुठलाही सोडा वापरला रेग्युलर तरी काही हरकत नाही. आता आपलं संपूर्ण साहित्य यामध्ये टाकून झालं आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये मी अर्धा चमचा आपलं नेहमीची बडीशेप आणि अर्धा चमचा ओवा घालते. ओवा आपण हातावरती क्रश करून घालतोय, त्यामुळे खूप छान असा फ्लेवर आपला पिठामध्ये उतरेल. त्यानंतर लगेच आपण याला व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहोत. हे छान व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. जर तुम्ही सोडा घातला नाही तर त्यामुळे आपली बाटी आतमध्ये ती व्यवस्थित शिजत नाही आणि त्यामुळे ती ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस ती दाताला चिटकण्याची शक्यता असते. म्हणून नेहमी ज्यावेळेस आपण बाटी बनवणार आहोत त्यावेळेस नेहमी आपण सोड्याचा वापर करा. त्यामुळे अगदी परफेक्ट अशी आपली पारंपरिक पद्धतीची बाटीही तयार होते. लगेच याच्यामध्ये मी हळद घालते. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काही हर हरकत नाही, पण हळदीमुळे खूप छान असा कलर त्याला येतो. हळद घातल्यानंतर पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण दोन चमचे आता तेल हे घालणार आहोत. तेलाच्या जागेवरती तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही. तेल आपण रूम टेम्परेचर घालतोय, अजिबात गरम गरम वगैरे करण्याची गरज नाही. आपलं नेहमीचं आपलं कुठल्याही तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर आपण पिठामध्ये तेल आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. जेवढं तेल आपण व्यवस्थित चोळून घेऊ तेवढीच बाटी आपली छान अशी तयार होते. तर आता मी ह्या पिठामध्ये संपूर्ण तेल हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. डायरेक्टली आपल्या तळ हाताने घासून तेल चोळून घेतलं तरी काही हरकत नाही. लगेच आपलं नॉर्मली अगदी थोडं थोडं पाणी घालत अगदी घट्टसर असं कणिक आपण मळून घेणार आहोत. आता कणिक मळताना देखील आपण जर सैलसर कणिक मळून घेतलं तर ज्यावेळेस आपण बाट बाटी ही भाजून घेत असतो ती व्यवस्थित भाजून होत नाही, म्हणून घट्टसर जर आपण मळून घेतली तर ती छान भाजली जाते आणि चविष्ट अशी आपली बाटीही तयार होते. जेवढं शक्य तेवढं कणिक कडक असं मळून घ्या. तर अशा पद्धतीने अगदी घट्टसर असं मी कणिक हे मळून घेतले. अगदी परफेक्ट असं आपलं कणिक हे मळून झालं आहे. कणिक आता आपलं मळून झाल्यानंतर लगेचच आपण आता याच्या बाट्या न करता कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपण याला आता असं झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपली कणिक ही व्यवस्थित मुरेल आणि त्यामुळे छान बाटी तयार होईल. तर दहा जेवढा आपल्याकडे वेळ आहे दहा पंधरा वीस मिनटं तेवढा वेळ आपण याला झाकून ठेवून द्या. तर पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकाल थोडंसं सैलसर असं आपलं कणिक होतं, मुरून होतो. तर याला पुन्हा आपण कमीत कमी पाच मिनटं पुन्हा त्याला चोळून घ्या. तर मी याला अगदी थोडंसं तेल लावून पुन्हा हे पीठ आता चोळून घेते. जर तुम्ही त्याला व्यवस्थित चोळून घेतलं नाही तर जे आपण सोडा काही इन्ग्रेडियंट्स घातलेले असतात ते व्यवस्थित मिक्स होत नाही आणि त्यामुळे देखील आपली बाटी ही व्यवस्थित होत नाही. तर मी आता याला कमीत कमी पाच ते सहा मिनटं कणिक हे आता व्यवस्थित मळून घेते. तर पाच ते सहा मिनटं आपली कणिक अगदी छान अशी चोळून मऊसूत अशी कणिक तयार झाली. त्यानंतर लगेच मध्यम आकाराचा गोळा घ्या. आता आपल्याला कितपत लहान मोठी बनवायचं त्यानुसार आपण पिठाचा गोळा घ्यायचा आणि हलक्या हाताने असं आधी चोळून घ्या आणि त्यानंतर या पद्धतीने बाटी ही तयार करून घ्यायची. अगदी थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि आतमध्ये त्याला टाकत जायचं आणि हलक्या हाताने तिला प्रेस करत आता गोल आकार आपण करून देणार आहोत. आणि त्यानंतर लगेच मध्यभागी अशा पद्धतीने होल तयार करून घ्या. यामुळे काय होतं, होल केल्यामुळे ज्यावेळेस आपण बाटी बदलवत असतो म्हणजे ज्यावेळेस तिला शेकून घेत असतो, भाजून घेत असतो, त्यावेळेस ती व्यवस्थित भाजताना आपल्या लक्षात राहते, म्हणजे कोणत्या साईडने आपण तिला आधी भाजून घेतलं, त्यामुळे तिला मध्ये होल करून घ्या आणि त्यामुळे काय होतं आणखी आतपर्यंत ती व्यवस्थित भाजून देखील होते. तर अशाच पद्धतीने आपण आता मध्यम आकाराच्या आता सर्व एकसारख्या बाट्या ह्या तयार करून घेतल्या आहे. आता आपल्या बाट्या ह्या तयार करून झाल्या आहेत. त्यानंतर लगेच आता आपण याला भाजायला घेणार आहोत. तर बाटी भाजण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने डायरेक्ट हार म्हणजे आपलं जे शेणाचे आपल्याकडे गौरे असतात आपण त्याच्यावरती भाजून घेऊ शकतो. जर आपल्याकडे या पद्धतीचं नसेल तर डायरेक्टली आपण कुकरमध्ये किंवा कढईमध्ये चाळणी ठेवून मंद आचेवरती अर्धा तास आपण गॅसवरती देखील भाजून घेऊन घेऊ शकतो. आता मी यावरती आता छान असा विस्तू तयार करून घेतला आहे. त्यावरती आता मी हे संपूर्ण बाटी ही भाजून घेणार आहे. तर संपूर्ण बाटी आपल्या आता ठेवून झाल्या आहेत. त्यानंतर लगेच तीन मिनटं आपण आता एका साईडने शेकून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. तर बघू शकाल तीन मिनटानंतर लगेच आता आपण दुसरी साईड पलटून आता दुसऱ्या साईडने देखील तीन मिनटं आपण भाजून घेणार आहोत. तर एकूण दोघी साईडने आपण सहा मिनटं आता यांना भाजून घेणार आहोत.
सोड्यामुळे अगदी आतपर्यंत अगदी छान त्या भाजून होतात, अजिबात कच्च्या वगैरे ते राहत नाही. अगदी परफेक्ट अशा आपल्या बाट्या ह्या तयार होतात. तर तीन मिनिटांनंतर आता दोघीही साईडने आपलं म्हणजे तीन मिनटं ते दोघी मिळून सहा मिनटं आपण दोघी साईडने भाजून घेतले. त्यानंतर जो काही विस्तव असतो आपला तो आपण आता यांच्यावरनं देखील टाकून घेणार आहोत. आतमध्ये त्यांना टाकून खालून वरून दोघे साईडने आता विस्तवात आपण पुन्हा यांना भाजून घेणार. एक यामुळे काय होतं, दोघीही साईडने ते एकसारखे आता आपल्या भाजून होतात आणि बाहेरून अगदी क्रिस्पी अगदी छान कुरकुरीत अशा तयार होतात आणि आतमधनं अगदी छान अशा मऊसूत अशा आपली बाटीही तयार होते. त्यानंतर त्याच्यावरती आपण आता एक झाकण झाकून देणार आहोत. झाकणमुळे काय होतं, आतपर्यंत त्या छान भाजून होतात आणि त्यांना जो काही घाम येतो त्यामुळे त्यांना मऊसूतपणा देखील तयार होतो. तर दहा मिनटं मी झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली हॉटेल स्टाईलची काही पारंपरिक पद्धतीने राजस्थानात बनवली जाते, अगदी परफेक्ट अशी आपली बाटीही तयार झाली. त्यानंतर तुम्हाला मी एक आता काढून दाखवली. तुम्ही याला एका कापडाने देखील पुसून घेऊ शकता. जर तुम्हाला ते माती लागलेली, घाण राख लागलेली आवडत नसेल तर एक कॉटनचं कापड घ्यायचं, त्याच्याने पुसून घ्यायचं आणि गरम गरम हात असतानाच त्यांना अशा पद्धतीने मध्यभागी फोडून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावरनं आपण आता तूप हे टाकून घेणार आहोत. तूप टाकल्यामुळे आतपर्यंत ते छान मुरतं आणि त्यामुळे आतला भाग तो छान मऊ तयार मऊ होतो आणि चवीला देखील अप्रतिम अशी ती बाटी आपली लागते. तर अगदी परफेक्ट अशी आपली राजस्थानी पारंपरिक पद्धतीची डिश ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला बाटी ही कितपत कलरमध्ये काळी वगैरे लागणार आहे. आता तुम्हाला ही थोडी काळसर दिसत असेल पण आतमध्ये अगदी छान ती अशी भाजून झालेली असते. अगदी परफेक्ट अशी आपली बाटीची रेसिपी ही तयार आहे.